नमस्कार मित्रांनो, आज आपला दिवसच नाही असं म्हणावं लागेल. गटाला सार झाली विवेका शेवट पंचमी केसरी सर्जाची. नक्कीच सर्जाप्रेमी नाराज झाले. त्यानंतर आली सेमीची वेळ. सेमी एकलाच झाली बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूरची हार. तिथेच बकासूर प्रेमी नाराज झाले. त्यानंतर मित्रांनो आले सेमी चारची वेळ. सेमी चारमध्ये होता बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा, तेजासोबत होता बाज्या. आणि मित्रांनो सेमी क्रमांक चारमध्ये सुद्धा तेच घडलं. सेमी क्रमांक चारचा निकाल, निकाल, निकाल आणि निकाल. सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो तेजा आणि बाजाची पुन्हा एकदा हार झाली. नक्कीच आज आपला दिवस नाही म्हणावा लागेल. तेजा, बाजा, बकासूर, दुर्गा, वेगाशोड पंचमी हिंदकेसरी सर्जा यांना पुढील मैदानासाठी खरंच खूप साऱ्या शुभेच्छा. आणि जे फायनलसाठी पात्र झालेत त्यांना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी क्रमांक एकमध्ये मित्रांनो साई आणि सम्राट सेमी पासून फायनलसाठी पात्र आहेत. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.